नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, वनरक्षक भरतीसाठी आपण जी केच्या सेक्शनमध्ये आता काय बघणार आहोत, वन लाईनर हा टॉपिक बघणार आहोत. ऑलरेडी दोन हजार चोवीसमध्ये जे काही प्रश्न येऊन गेलेले आहेत त्यावर आपण चार व्हिडिओज आणलेले आहेत. हं, याच्यानंतर याच्यानंतर एक व्हिडिओ आणलेला आहे जो एक मिनिट मी तुम्हाला दाखवून देते, ज्याच्यात वनसंवर्धनासाठी किंवा वन्यजीव संवर्धनासाठी जे काही उपक्रम हाती घेतलेले आहेत शासनाने, हं, तर हे ते सगळे म्हणजे सगळे प्रकल्प, हे सगळे प्रकल्प मी तुमचे या आधीच्या व्हिडिओमध्ये पाठ करून घेतलेले आहेत. ट्रिकसुद्धा इथे सरांनी दिलेली आहे. बरं, मी पुस्तक कोणतं वापरत आहे वनरक्षक भरतीसाठी, तर आदरणीय विठ्ठल बडे सरांचं हे पुस्तक आहे, त्याच्यातून मी तुम्हाला हे सगळं शिकवत आहे. तर बघा, वन लाईन वन लाईनरचे दोन पार्ट्समध्ये आपले लेक्चर्स होतील. आज एक येईल आणि त्याच्यानंतर अजून एक लेक्चर येईल. बघा, भारतातील वनांचे सव सर्वेक्षण पहिल्यांदा कोणत्या वर्षी करण्यात आले, तर एकोणावीसशे सत्त्याऐंशी. भारतात वनांचे सर्वेक्षण पहिल्यांदा कोणत्या वर्षी करण्यात आले, एकोणावीसशे सत्त्याऐंशी. अठराव्या भारतीय वन सर्वेक्षण अहवालानुसार क्षेत्रफळाशी वनच्छादित प्रदेशाचे असलेले प्रमाण किती, तर एकवीस पॉईंट शहात्तर. अठराव्या भारतीय वन सर्वेक्षण अहवालानुसार एकूण क्षेत्रफळाशी वनाच्छादित प्रदेशाचे असलेले प्रमाण किती, एकवीस पॉईंट शहात्तर. भारतातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेलं राज्य कोणतं, तर मध्य प्रदेश. वनस्पती जीवन सर्वेक्षण म्हणजे बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली, तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे ऐंशी. हां, आणि हेडक्वार्टर कुठे आहे, कोलकाता. बघा, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे ऐंशी आणि कोलकाताला हेड हेडक्वार्टर आहे. प्राणीजीव सर्वेक्षण जो झुओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे, तर कोलकाता याच शहरात आहे. म्हणजे बी एस आय आणि झेड एस आय दोघांचंही हेडक्वार्टर कुठे आहे, कोलकाता या ठिकाणीच आहे. आणि स्थापना एक जुलै एकोणावीसशे सोळा. म्हणजे ह्या दोघांमध्ये बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया आणि झुओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया दोघांमध्ये आधी कोणाची स्थापना झाली आहे, तर एक जुलै एकोणावीसशे सोळाला झुओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे, जी फार पूर्वी झालेली आहे. ठीक आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात झालेली आहे आणि स्वातंत्र्यानंतर बऱ्याच वर्षांनी बी एस आयची स्थापना झालेली आहे. अशा गोष्टी जरा नीट लक्ष देऊन लक्षात ठेवायच्या असतात. पुढे बघा, गीर सिंह सर्व गीर सिंह संवर्धन प्रकल्पाची सुरुवात एकोणावीसशे बहात्तर. मी मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, लक्षात राहत नसेल तर सिम्बा सिम्बा लक्षात ठेवायचं. सी फॉर सिंह आणि बा फॉर बहात्तर, सिम्बा.
सी फॉर सिंह आणि बा फॉर बहात्तर. हां, मराठीत सेवन्टी टू नका म्हणू, ट्रिकसाठी बहात्तर लक्षात ठेवा. आणि सिंहाचा प्रकल्प झाला, लगेच पुढचा प्रकल्प कोणता? व्याघ्र संवर्धन प्रकल्पाची सुरुवात झाली एकोणावीसशे त्र्याहत्तरला. ठीक आहे, पुढे बघा. आणि दोघांचं हेडक्वार्टर कुठे आहे? कोलकाता या ठिकाणीच आहे. ह्याही गोष्टी लक्षात ठेवत चला. बी एस आय आणि झेड एस आय आपलं हे चालू होतं गीर आणि व्याघ्र संवर्धन प्रकल्प. ठीक आहे, आता पुढे बघा, गेंडा संवर्धन प्रकल्पाची सुरुवात एकोणावीसशे सत्त्याऐंशी, हत्ती संवर्धन प्रकल्पाची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णव, चित्ता संवर्धन प्रकल्पाची सुरुवात दोन हजार बावीस. हे ऑलरेडी मी तुम्हाला लक्षात कसं ठेवायचं यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे त्या गोष्टी मी आता रिपीट करणार नाही आहे. पुढे बघा, मी वनरक्षकसाठी एक वेगळी प्लेलिस्ट तयार केलेली आहे आणि ती अपलोड पण केलेली आहे टेलिग्रामला. तर त्या त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही गेले की तुम्हाला हे सगळे व्हिडिओ हे आणि याच्या आधीचे जे काही व्हिडिओ आहे आणि ह्या पुस्तकाचा इंट्रोडक्टरी लेक्चरचा एक व्हिडिओ, असे तुम्हाला सगळ्या प्लेलिस्ट एका याच्यात भेटून जातील. तुम्ही टेलिग्रामला जाऊन ते बघू शकतात. बघा, भारत सरकारने माईक कार्यक्रमाची सुरुवात कशासाठी केली? तर हत्तींच्या अवैध शिकारीच्या देखरेखीसाठी. हां, तर बघा, माईक माईकचा फुल फॉर्म काय होतो? Monitoring the illegal killing of elephant. हां, monitoring the illegal killing of elephant म्हणजे माईक. हां, काय त्याचा अर्थ? हत्तींचं अवैध शिकारीच्या देखरेखीसाठी भारत सरकारने माईक कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पुढे बघा, भारतीय वन्यजीव मंडळाची स्थापना केव्हा झाली? तर बघा, एकोणावीसशे बावन्न बावन्नला झालेली आहे. सोबत ही पण इन्स्टिट्यूट लक्षात ठेवा, W I I wild life institute of India याची स्थापना एकोणावीसशे ब्याऐंशीला झालेली आहे. हेडक्वार्टर डेहराडून उत्तराखंडमध्ये आहे. पुढे बघा, जगातील पहिले राष्ट्रीय उद्यान, जगातील पहिले राष्ट्रीय उद्यान येल्लोस्टोन अमेरिका. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? Jim Corbett. आता ह्या गोष्टी सोबत सोबत लक्षात ठेवत चला. भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? Jim Corbett. महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान ताडोबा राष्ट्रीय उद्यान. महाराष्ट्रातील पहिलं काय विचारतायत? राष्ट्रीय उद्यान ताडोबा. हं? कारण पुढे महाराष्ट्रातील अभयारण्य येणार आहेत, अशा महाराष्ट्रातील पहिल्या पहिल्या गोष्टी येणार आहेत, मग जिथे तुमचं कन्फ्युजन व्हायला नको म्हणून मी हायलाईट करते. महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणतं? तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान. पुढे बघा, गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगडमध्ये. चांदोली राष्ट्रीय उद्यान किती जिल्ह्यात विस्तारलं आहे? तर चार जिल्ह्यात. गीर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गुजरातमध्ये. भारतात व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात केव्हा झाली? एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता?
नागार्जुन सागर. हं, या गोष्टी पण लक्षात ठेवा. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प विचारतायत ते, तर नागार्जुन सागर श्रीशैलम. आणि भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता? तर नामेरी, आसाम. पुढे बघा, भारतातील भारतातील पहिली व्याघ्र गणना कोणत्या साली झाली? तर दोन हजार सहामध्ये. भारतातील पहिली व्याघ्र गणना कोणत्या साली झाली आहे? दोन हजार सहामध्ये झालेली आहे. महाराष्ट्रात किती व्याघ्र प्रकल्प आहेत? सहा. भारताची व्याघ्र राजधानी कोणती? नागपूर. भारतातील इम्पेरियल फॉरेस्ट, पुढे बघा, भारताची व्याघ्र राजधानी कोणती? नागपूर. भारतातील इम्पेरियल फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापना कोणत्या साली झाली? अठराशे चौसष्ट. नीट लक्षात ठेवा या गोष्टी. भारतातील इम्पेरियल फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापना अठराशे चौसष्ट. इम्पिरियल फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूटची स्थापना कोणत्या साली झाली? एकोणावीसशे सहा. कुठे? उत्तराखंड. भारतात इम्पेरियल फॉरेस्ट डिपार्टमेंट अठराशे चौसष्ट, इम्पेरियल फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट एकोणावीसशे सहा, उत्तराखंड. ॲनिमल वेलफेअर इन्स्टिट्यूट कोणत्या ठिकाणी आहे? वल्लभगड, हरियाणा. जागतिक पाणथळ संवर्धन दिवस कधी साजरा केला जातो? दोन फेब्रुवारी. महाराष्ट्रात किती प्रादेशिक वनवृत्त आहेत? अकरा. महाराष्ट्राचे काश्मीर कशाला म्हणतात? कास पठार, सातारा. महाराष्ट्राचे काश्मीर कशाला म्हणतात? कास पठार, सातारा. महाराष्ट्राचे नंदनवन कशाला म्हणतात? महाबळेश्वर, सातारा. महाराष्ट्राचे नंदनवन कशाला म्हणतात? महाबळेश्वर, साताऱ्याला. विदर्भाचे काश्मीर कशाला म्हणतात? चिखलदरा, अमरावती. ह्या तिन्ही गोष्टी सोबत लक्षात ठेवा. बघा, महाराष्ट्राचे काश्मीर विचारलं तर कास पठार, सातारा. महाराष्ट्राचं नंदनवन विचारलं तर महाबळेश्वर, सातारा. आणि विदर्भाचे काश्मीर विचारलं तर चिखलदरा, अमरावती. महाराष्ट्राचे भरतपूर कशाला म्हणतात? नांदूर मधमेश्वर, नाशिक. मायणी पक्षी अभयारण्य कोणत्या नावाने ओळखले जाते? इंदिरा गांधी, जे साताऱ्यामध्ये आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? रायगड. नरनाळा पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? अकोला. कर्नाळा, नरनाळा आणि अर्नाळा यांवर मी ऑलरेडी एक छोटी ट्रिक बनवली आहे. ज्यांचं कन्फ्युजन होतं ते कन्फ्युजन दूर होऊन जाईल, त्यांनी ती शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जायचं आणि तिथे ती ट्रिक बघून घ्या. पुढे बघा, हे झालं कर्नाळा, नरनाळा आणि अजून एक आहे अर्नाळा. महाराष्ट्रातील एकमेव सागरी अभयारण्य मालवण, सिंधुदुर्ग. महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू कोठे आढळतो? भीमाशंकर अभयारण्य, पुणे. रेहकुरी देऊळगाव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? काळवीटसाठी. जगप्रसिद्ध लोणार सरोवर कोठे आहे? बुलढाणा या ठिकाणी. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? ताडोबा अंधारी.
चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान ताडोबा अंधारी चंद्रपूर. महाराष्ट्रात किती रामसर स्थळे आहेत? तीन. भारतीय व्याघ्र प्रकल्प योजनेचे जनक कोण? श्री कैलास सांकला. महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोठे आहे? मेळघाट, अमरावती. महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प मेळघाट, अमरावती आणि महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्प मेळघाट, अमरावती. आणि महाराष्ट्रातलं पहिलं अभयारण्य विचारलं तर राधानगरी, दाजीपूर, कोल्हापूर या ठिकाणी. बघा, महाराष्ट्रातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान विचारलं तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान, पहिला व्याघ्र प्रकल्प विचारला तर मेळघाट, अमरावती आणि पहिलं अभयारण्य विचारलं तर राधानगरी, दाजीपूर. महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर नागपूर प्रशासकीय विभाग. पुढे बघा, महाराष्ट्रातील सर्वात कमी वनक्षेत्र महाराष्ट्रातील सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या विभागात आहे? मराठवाडा प्रशासकीय विभाग. धोकाग्रस्त वन्यजीव अधिवास घोषित करणारे भारतातील पहिले राज्य महाराष्ट्र. महाराष्ट्रात प्लास्टिक बंदी कधीपासून लागू करण्यात आली? एप्रिल दोन हजार अठरा. भारतातील सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेशात. बघा, भारतात सर्वाधिक काय विचारलंय? भारतात सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेशमध्ये. हं? महाराष्ट्रात सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. बोडो ही आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? आसाम. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला आदिवासींचा जिल्हा हं आदिवासींचा जिल्हा म्हणून ओळखले जाते? तर नंदुरबार. कोसबाडच्या टेकडीवरून हे पुस्तक कोणाचे आहे? अनुताई वाघ. पेसा कायद्याची अंमलबजावणी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर nineteen ninety six. Panchayat in bracket Extension to Schedule Areas Act nineteen ninety six असा त्याचा फुल फॉर्म आहे. पुढे बघा, वनधन योजना कधी सुरू करण्यात आली? दोन हजार आठ. वनधन योजना कधी सुरू करण्यात आली? दोन हजार आठ साली. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणत्या आदिवासी समुदायाचे आहेत? संथाळ. ठीक आहे, संथाळ. पृथ्वीचे वातावरण किती थरांनी बनलेले आहे? पाच. वातावरणात सर्वाधिक कोणता वायू आढळतो? Nitrogen seventy eight percent. वातावरणात ऑक्सिजनचे किंवा प्राणवायूचे प्रमाण किती आहे? एकवीस टक्के. वातावरणाच्या सर्वात खालच्या थराचे नाव काय आहे? तपांबर. पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या किती टक्के भाग पाण्या पाण्याने व्यापला आहे? तर एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापला आहे. परिसंस्था हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? आर्थर टान्सले. परिसंस्था हा शब्द नीट लक्षात ठेवा.
परिसंस्था हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? आर्थर टान्सले यांनी. पर्यावरणासंबंधित रामसर करार कोणत्या वर्षी करण्यात आला? एकोणावीसशे एकाहत्तर. जगातील सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडूमध्ये. जगातील सर्वात मोठे खारफुटीचे क्षेत्र कोणते? सुंदरबन, पश्चिम बंगाल. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? डॉल्फिन, गंगा नदी. पुढे बघा, भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी कोणता आहे? हत्ती. जागतिक जैवविविधता दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? नीट लक्षात ठेवा. डेजचे पर्यावरण विषयक जे काही डेज आहेत त्यांच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ आणणार आहे. याच्यात जे आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. जागतिक जैवविविधता दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बावीस मे. कोट्टम हे आदिवासी नृत्य कोणत्या राज्याचे आहे? आंध्र प्रदेशचे. बिहू हे आदिवासी नृत्य कोणत्या राज्याचे आहे? आसाम. महाराष्ट्रात कासवाचे प्रजनन व संवर्धन कोठे केले जाते? वायंगणी, सिंधुदुर्ग. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. कासवांचे प्रजनन आणि संवर्धन वायंगणी, सिंधुदुर्ग. चित्ता हा प्राणी कोणत्या कुळातील आहे? मार्जाळ. नंतर चित्ता या प्राण्याचे शास्त्रीय नाव काय? ॲसिनोनिक्स जुबॅटस. ॲसिनोनिक्स जुबॅटस. पुढे बघा, भारतात कोणत्या वर्षी चित्ता या प्राण्याला नामशेष घोषित करण्यात आले? एकोणावीसशे बावन्नमध्ये. पुढे बघा, दोन हजार बावीस साली नामिबिया देशातून किती चित्ते भारतात आणण्यात आले? आठ. कुनो राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश. भारताचे पहिले वनधोरण कधी अंमलात आले? अठराशे चौऱ्याण्णव. भारताचे पहिले वनधोरण कधी अंमलात आले? अठराशे चौऱ्याण्णव. भारतीय वनधोरणानुसार एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के क्षेत्र वनाखाली असण्याची तरतूद करण्यात आली आहे? तेहतीस टक्के. ठीक आहे. राष्ट्रीय वनीकरण कृती कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? एकोणावीसशे नव्याण्णव. नीट लक्षात ठेवा. आता इथे काय आहे हे बघा, भारताचे पहिले वनधोरण कधी अंमलात आले? अठराशे चौऱ्याण्णव. आणि राष्ट्रीय वनीकरण कृती कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? एकोणावीसशे नव्याण्णव. सुंदरबनातील खारफुटी वनात कोणत्या वनस्पती आढळतात? सुंदरी. कोणत्या वृक्षाचे लाकूड उत्तम दर्जाचे समजले जाते? तर साग. कोणत्या वृक्षाचे लाकूड उत्तम दर्जाचे समजले जाते? तर साग. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण एक पार्टमध्ये हे वनरक्षक भरतीसाठी जे काही महत्त्वाचे वन लायनर आहेत ते बघितले. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आपण काही वन लायनर बघू आणि वन लायनर हा सेक्शन आपला पूर्ण होऊन जाईल. धन्यवाद.